नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या वकील संघटनेची अविरोध निवड. Digras बार असोसिएशनची निवड अविरोधच झाली आहे. अध्यक्षपदी ॲडव्होकेट दिलीप राठोड, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट शुभम गजबार, सचिवपदी ॲडव्होकेट रेहान मिर्झा, सहसचिवपदी ॲडव्होकेट रवी तुपसुंदरे, तर कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट गिरीश दळवी यांची निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट गणेश दुधे यांनी जाहीर केले आहे.
बार असोसिएशनच्या सन 2025-26 याकरिता वकील संघ दिग्रसमध्ये निवडणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये 17 तारखेला फॉर्म भरणे व नामनिर्देशन परत घेण्याचा दिवस ठरवण्यात आला होता. त्यामध्ये सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सहसचिव याकरिता चार फॉर्म आले. 19 तारखेपर्यंत सुद्धा चारच अर्ज होते, प्रत्येक पदासाठी एक. त्यामुळे त्यांना म्हणजे अविरोध असं निवडणूक जाहीर दिनांक 21 तारखेला पार पाडलं. त्यामुळे ॲडव्होकेट दिलीप राठोड साहेब अध्यक्ष म्हणून निवडून आले. उपाध्यक्ष म्हणून शुभम गजबार निवडणूक जाहीर करण्यात आलं. सचिव म्हणून ॲडव्होकेट रेहान मिर्झा साहेबाचं नियुक्ती झाली आणि सहसचिव म्हणून ॲडव्होकेट रविभाऊ तुपसुंदरेचं नियुक्ती झाली व कोषाध्यक्ष म्हणून गिरीश दळवी साहेबाची नियुक्ती झालेली आहे. याप्रमाणे यावर्षीची कार्यकारिणी गठीत एकमतानं झालेली आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.